नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आरोग्य खात्यातील नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिराती अनुसरून अर्ज देखील दाखल करण्यात येत आहेत. उद्या शेवटची तारीख असणार आहे, त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया कोणते कोणते पदे भरण्यात येणार आहेत आणि जर तुम्ही या पदांकरिता किंवा या पदभरती अंतर्गत अर्ज दाखल केलेला नसेल तर लवकरात लवकर या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर पहा, सर्वात प्रथम मायक्रोबायोलॉजिस्ट हे पद आहे, त्यासाठी एकूण जागा जी आहेत एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता पहा, MBBS with MD microbiology from institute recognised by Medical Council of India. ठीक आहे, तर पहा, त्यासाठी वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्ष आणि NUHM या कार्यक्रमाअंतर्गत हे पद भरलं जात आहे. एकूण एकत्रित मानधन जर आपण पाहिलं तर 75,000 रुपये या ठिकाणी या पदाकरिता तुम्हाला दिले जाणार आहेत. ओपन या प्रवर्गाकरिता हे आरक्षण असेल. नंतर वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ हे देखील पद आहे, त्यासाठी 4 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. MBBS education या ठिकाणी असणार आहे. 18 ते 70 वर्ष वयोगटातील जे काही उमेदवार असतील ते या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. 30,000 रुपये पर मंथ या ठिकाणी या पदाकरिता तुम्हाला मानधन दिलं जाईल. नंतर PHM public health manager हे पद आहे, यासाठी पहा शैक्षणिक अर्हता काय आहे, एनी मेडिकल ग्रॅज्युएशन ज्या उमेदवारांचं झालेलं आहे, यामध्ये MBBS असेल, BAMS असेल, BHMS असेल, BUMS असेल किंवा BDS असेल, तसेच MPH, MHA, MBA in health care ज्या उमेदवारांचं असेल असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. उमेदवारांसाठी पहा या ठिकाणी आरक्षण जर आपण पाहिलं ओपन या कॅटेगरीसाठी असणार आहे. PHM public health manager हे पद आहे, 18 ते 38 वर्ष वयोगटातील उमेदवार अर्ज दाखल करू शकतात आणि एकत्रित मानधन जे आहे ते 35,000 रुपये पर मंथ तुम्हाला दिलं जाईल. नंतर ANM या पदांकरिता देखील या ठिकाणी जागा आहे. ANMच्या 9 जागा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवारांचं ANM झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. SCसाठी 1 जागा आहे, STसाठी 5 जागा आणि एक पद हे एक्स सर्व्हिसमॅन या पदाकरिता आहे. SEBCसाठी 1 जागा, EWSसाठी 1 आणि ओपनसाठी 1 जागा अशी टोटल 9 जागा ANMच्या या ठिकाणी भरण्यात येत आहेत. ANM course ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे with having registration of Maharashtra Nursing Council ज्या उमेदवारांचं झालेलं आहे किंवा ज्यांच्याकडे रजिस्ट्रेशन असेल असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. 18,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदाकरिता मानधन दिलं जाईल. नंतर जे काही पद आहे TBHV, okay, TBHV हे पद आहे, त्यासाठी एक जागा आहे. ग्रॅज्युएट किंवा to intermediate 10+2 and experience of working MPW, LHV, ANM किंवा health certificate of higher course in health education ज्या उमेदवारांचं झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी TBHV HV या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. 18 ते 43 वर्ष वयोगटातील उमेदवार. एकत्रित मानधन पहा, 17,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदाकरिता दिलं जाईल. नंतरचे जे काही पद आहे STS, ही या पदाकरिता bachelor degree recognised sanitary inspector course, certificate course in computer operation minimum 2 month ज्या उमेदवारांकडे आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. या पदाकरिता VJA या कॅटेगरीकरिता ही जागा असणार आहे आणि 20,000 रुपये पर मंथ या पदाकरिता तुम्हाला एकत्रित मानधन जे आहे ते दिलं जाईल. नंतरचे जे काही पद आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फिजिशियन आहे, मेडिसिन या पदाकरिता MD in medicine तुमचं एज्युकेशन असायला हवं. आणि हे जे काही पद आहेत यामध्ये गायनेकोलॉजिस्ट आहे, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहे, डर्मेटॉलॉजिस्ट आहे, नंतर सायकॅट्रिस्ट आहे, ENT specialist आहे. हे पद जे आहे तुम्हाला पर व्हिजिट तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जे काही तुमची व्हिजिटनुसार तुम्हाला पेमेंट जे आहे ते दिले जाणार आहे. पर व्हिजिटसाठी या ठिकाणी 5,000 रुपये, 5,000 रुपये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि टोटल नंबर ऑफ व्हिजिट जर आपण पाहिले एका वर्षामध्ये तर 50-50 व्हिजिट तुम्हाला या ठिकाणी दिली जाईल. ठीक आहे. आणि त्या व्हिजिटमध्ये तुम्हाला पर वीकमध्ये 2,000 रुपये plus to be fixed amount आहे. पर व्हिजिट 900 per patient check. Okay, so या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 2,000 रुपये प्लस पर व्हिजिटला आणि 900 रुपये पर पेशंटला तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. ओके, आणि व्हिजिट टोटल आहेत 5,000. ओके, रिन्युमरेशन 5,000 तुम्हाला या ठिकाणी दिली जाईल. ओके, सो यासाठी महत्त्वाची अट म्हणजे काय आहे तर पहा, अर्ज सादर करण्याचा साठीचा दिनांक आपल्याला पाहायचा आहे. ओके, सो थेट मुलाखत जी असणार आहे तुमची 28/5/2025 रोजी उमेदवारांची मूळ व छायांकित प्रत जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील ते सोबत कॅरी आउट करून तुम्हाला ठीक सकाळी 11 वाजता वेळेत अटल बिहारी वाजपेयी सभागृह, नवीन प्रशासकीय इमारत, धुळे महानगरपालिका, धुळे या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. इंटरव्ह्यू तुमचं 28/5/2025 रोजी पार पडेल. ओके, सो अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी मुदत देण्यात आलेली होती. पहा, 8/5/2025पासून सुरुवात झालेली आहे आणि 23/5/2025 ही म्हणजे उद्याची ही लास्ट डेट असणार आहे. यासाठी तुम्हाला अर्ज स्वीकृत करण्याचं ठिकाण पहा, मुख्य टपाल शाखा, धुळे महानगरपालिका, धुळे या ठिकाणी अर्ज स्वीकृत वेळ आहे 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. अर्ज स्वीकृती पद्धत ही रजिस्टर टपाल किंवा हस्तदेय प्रत्यक्ष कार्यालयामध्ये तुम्ही देखील या ठिकाणी जाऊन जे आहे ते अर्ज दाखल करू शकता. ओके, सो अर्जाचा नमुना देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज फॉर्म जे काही आहे ते फिलअप करायचं आहे आणि सादर करायचं आहे. ठीक आहे. ओके, सो या ठिकाणी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. धुळे महानगरपालिका अंतर्गत ही कंत्राटी पदभरतीची जाहिरात आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा कसं तुमचं सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे.
पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग एक्झाम असे एक्झाममधील गुण म्हणजेच काय, अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे तुमचं या ठिकाणी मेरिट लागेल. यामध्ये पहा, जर तुम्हाला 50% मिळालेले एकूण गुणांच्या टक्केवारी 50 प्रमाणे प्रपोर्शन या ठिकाणी घेण्यात येईल. 50 गुण यामध्ये प्रपोर्शन घेतल्यानंतर अधिकतम गुण 50पैकी दिले जातील. आणि मुलाखतीचे जर तुम्हाला सब्जेक्ट नॉलेज असेल तर त्यासाठी 50 गुणांपैकी 10 गुण दिले जातील. नंतर रिसर्च अँड अकॅडमिक नॉलेज असेल तर त्यासाठी 10 गुण, लिडरशिप किंवा क्वालिटी तुमच्याकडे असेल तर 10 गुण, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटीजसाठी 10 गुण, नंतर एक्सपिरियन्स जर तुम्हाला अनुभव असेल तर त्यासाठी 10 गुण, फॉर गव्हर्नमेंट एक्सपिरियन्स जर तुम्हाला शासकीय अनुभव असेल तर त्यासाठी 2 मार्क फॉर 1 इयर आणि जर प्रायव्हेट अनुभव असेल तर तुम्हाला त्यासाठी या ठिकाणी marks for 1 year total experience 10 marks या ठिकाणी काउंट केले जातील आणि 100 गुणांपैकी जे काही तुम्हाला मार्क्स पडतील त्या आधारे तुमचं मेरिट जे आहे ते या ठिकाणी लागेल. ठीक आहे. सो अशा प्रकारची ही अपडेट आहे. महत्त्वाच्या काही सूचना देखील आहेत. याची जी काही लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि काही महत्त्वाच्या काही त्रुटी आहेत किंवा महत्त्वाच्या काही सूचना आहेत त्या तुम्हाला फॉलोअप करून मगच तुम्हाला अर्ज जो आहे तो दाखल करायचा आहे. यामध्ये जर तुमची निवड झाली तर तुमचा जो काही कालावधी असणार आहे 11 महिने 29 दिवसाकरिता या ठिकाणी निवड तुमची केली जाणार आहे. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.